आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आंध्र प्रदेश सरकारनं कांदा उत्पादकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. बाजारामध्ये कांद्याचे भाव कमी असल्यामुळं शेतकरी अडचणीत आले. केवळ आंध्र प्रदेशच नाही तर आपल्या महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांना कमी भाव मिळतोय, त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. बाजारात कांद्याचा भाव अकराशे ते तेराशे रुपयांच्या दरम्यान आहे. असं असताना देखील केंद्र सरकार बाजारामध्ये कांदा विकत आहे. आता आपण जर सरासरी बाजारभाव सोडला आणि किमान भाव पाहिला तर हा किमान भाव आपल्याला अगदी सहाशे रुपयांपासून देखील दिसून येतोय. बहुतांश बाजारांमध्ये हा भाव साहजिकच यापेक्षा देखील कमी आहे, परंतु सरासरी किमान भाव आपल्याला सहाशे ते नऊशे रुपयांच्या दरम्यान अनेक ठिकाणी दिसून येतोय. सरासरी बाजारभाव अकराशे ते तेराशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी भाव मिळत असल्याचं शेतकरी सांगतायत. आता आंध्र प्रदेशमध्ये देखील आपल्यासारखीच परिस्थिती आहे. आंध्र प्रदेश सरकारनं मध्यंतरी मार्कफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी सुरू केली होती. ही कांदा खरेदी सुरू होती बाराशे रुपये प्रति क्विंटलने, परंतु कर्नूल सारख्या ठिकाणी कांदा खरेदी मोठ्या प्रमाणात झाली आणि तिथं साठवणुकीचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळं शेतकऱ्यांचे कांदा खरेदी म्हणजे शेतकऱ्यांची जी काही कांदा खरेदी केली जात होती ती अचानक थांबवण्यात आली. परिणाम असा झाला की खुल्या बाजारामध्ये कांद्याचे भाव आणखीनच कमी झाले. बहुतांश शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला पाचशे ते आठशे रुपयांच्या दरम्यान कांदा विकावा लागतोय आणि उत्पादन खर्चापेक्षा हा बाजारभाव खूपच कमी आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरत होती, त्यामुळं आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी निर्णय घेतला की कांद्याला बाराशे रुपये हमीभाव जाहीर केला आणि जर शेतकऱ्यांचा कांदा बाराशे रुपयांपेक्षा कमी दरात विकला गेला तर त्या शेतकऱ्याला भावातला फरक आंध्र प्रदेश सरकार देईल. थोडक्यात काय तर बाराशे रुपये हमीभाव जाहीर करून आंध्र प्रदेश सरकारनं कांद्यासाठी भावांतर योजना राबव राबवण्यास सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. थोडक्यात काय, जर समजा कांद्याचा हमीभाव बाराशे रुपये आंध्र प्रदेश सरकारनं जाहीर केला आणि जर समजा एखाद्या शेतकऱ्याचा कांदा हा आठशे रुपयांना विकला गेला तर बाराशे आणि आठशे यांच्यामधला फरक येतो चारशे रुपये आणि हे चारशे रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सरकार जमा करेल. आता आंध्र प्रदेश सरकारनं आपल्या राज्यातील कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतला. आता साहजिकच या निर्णयाच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांमध्ये देखील नाराजी आहे, कारण कांद्याचा उत्पादन खर्च जास्त असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सरकारनं किमान दीड हजार रुपये ते सतराशे रुपयांच्या दरम्यान हमीभाव जाहीर करावा अशी मागणी देखील शेतकरी करतायत. सरकारनं जो बाराशे रुपये हमीभाव जाहीर केला यामध्ये उत्पादन खर्च देखील निघत नाही. मग नेमकं या दरामध्ये शेतकऱ्यांनी काय करावं असा प्रश्न आंध्र प्रदेशातले शेतकरी विचारत आहेत. सरकारचा बाराशे रुपये दरानं खरेदीचा डाव फसला, कारण सरकारकडे साठवणुकीची सुविधाच नव्हती. त्यामुळं झालं असं की ही खरेदी मध्येच बंद पडली आणि सरकारनं आता भावांतरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. आता शेजारचं आंध्र प्रदेश राज्य हे कांदा उत्पादकांच्या मदतीला धावून येताना दिसतंय, परंतु महाराष्ट्रामध्ये तशी कुठलीच परिस्थिती दिसून येत नाही. आपल्या राज्यात देखील मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन होतं. नाशिक, पुणे, नगर तसंच छत्रपती संभाजीनगर, सोलापूर ही जिल्हे महत्त्वाची करून कांदा उत्पादनात आघाडीवरती आहेत. इतर जिल्ह्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असतं. देशभरामध्ये आपल्या महाराष्ट्राचे कांदा उत्पादनामध्ये मोठं वजन आहे. आपल्या राज्यातले देखील शेतकरी अडचणीमध्ये आहे.
परंतु आपलं महाराष्ट्र सरकार कांदा उत्पादकांच्या मदतीला धावून येताना दिसत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा कांद्याचे दर पडलेले असताना केवळ नाफेड आणि एन सी सी एफ यांच्या खरेदीचीच चर्चा केली जाते की नाफेड आणि एन सी सी एफ खरेदी करतील, परंतु शेतकऱ्यांना थेट दिलासा देण्यासाठी आपल्याकडे तसे प्रयत्न होताना दिसत नाही. दोन तीन वर्षाआधी शेतकऱ्यांना अनुदान दिलं होतं, ते देखील अगदीच कमी होतं. त्या अनुदानाचं रडगाणं अजून देखील सुरूच आहे. परंतु कर्नाटक सरकारनं कांद्यासाठी आता भावांतर योजना जाहीर केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून राज्यातील कांदा उत्पादकांना दिलासा देण्याचा प्रयत्न आंध्र प्रदेश सरकार करत आहे. आपल्या राज्यात देखील अशीच भावांतर योजना राबवण्याची गरज आहे असे काही शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. सरकारनं किमान बावीसशे रुपये दर जाहीर करावा आणि बाजारभाव तसंच हमीभाव यामधला फरक सरकारनं शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. काही राजकीय नेत्यांनी देखील मध्यंतरी मागणी केली होती की सरकारनं बावीसशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर करावा. जोपर्यंत बाजारामध्ये हमीभावाच्या वरती बाजारभाव जात नाही तोपर्यंत सरकारनं बाजारामध्ये हस्तक्षेप करण्याचं कुठलं धोरण राबवू नये अशी मागणी शेतकरी, शेतकरी नेते तसंच काही राजकीय नेत्यांनी केली होती. आता यंदाची परिस्थिती अशी आहे की ज्या कालावधीमध्ये कांद्याला थोडीशी मागणी असते, या पुढच्या टप्प्यामध्ये सणासुदीचा काळ आहे, त्या काळामध्ये आपल्या कांद्याला चांगली मागणी असते, दरामध्ये देखील अनेकदा आपल्याला सुधारणा दिसून येते. परंतु यंदा चाळीमध्ये कांदा साठवणुकीला समस्या येत आहेत. शेतकऱ्यांनी सांगितलं की कांद्याची टिकवण क्षमता कमी झाली, त्यामुळे नाईलाजानं शेतकऱ्यांना कांदा विकावा लागतोय. बाजारामध्ये आवक चांगली होते, त्यामुळं कांद्यावरती जो काही दबाव आहे तो वाढलेला आहे आणि कांद्याचे बाजारभाव दबावात आलेले आहेत. आता या पुढच्या काही आठवड्यांमध्ये देखील बाजारातली ही परिस्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासू शेतकरी व्यक्त करतायत. कारण कांदा नेमका किती टिकेल, म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये नेमका किती कांदा जाईल हे सध्या तरी सांगता येत नाही असं अनेक जाणकार शेतकऱ्यांनी देखील सांगितलं. कारण यंदाची जे काही वातावरणातले बदल होते हे बदल कांदा टिकवण क्षमतेला मारक ठरत आहेत आणि त्यामुळं शेतकऱ्यांना कमी दरामध्ये कांदा विकावा लागतोय. आता या परिस्थितीमध्ये जसं आंध्र प्रदेश सरकारने एक धोरण राबवलं, हमीभाव जाहीर केला, शेतकऱ्यांना त्यांनी भावांतर योजनेच्या माध्यमातून तफावत देण्याचा म्हणजे जो काही भाव फरक आहे तो शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रामध्ये देखील सरकारनं असं धोरण जाहीर करण्याची खूप गरज आहे. जे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आलेत, अनेक शेतकऱ्यांना जो काही सरासरी दर आहे अकराशे रुपये ते तेराशे रुपये यापेक्षा देखील कमी दरामध्ये अनेक शेतकऱ्यांना कांदा विकावा लागतोय. जर गुणवत्ता कमी असेल तर त्या कांद्याचे बाजारभाव आणखीनच कमी असतात, हे काही नव्याने सांगण्याची गरज नाहीये. आपण जर किमान भाव पाहिला तर किमान भाव आपल्याला अनेक बाजारांमध्ये अगदी तीनशे ते चारशे रुपयांपासून देखील सुरू झाल्याचं दिसून येतं. मग या शेतकऱ्यांना या कांद्याचा उत्पादन खर्च खरंच एवढा कमी आला का, तर असं नाहीये. त्या कांद्याचा उत्पादन खर्च आणि ज्या कमाल भावामध्ये कांदा अठराशे सतराशे रुपयांनी विकला जातोय त्या कांद्याचा देखील उत्पादन खर्च शेतकऱ्यांना समानच आलेला आहे. मग ज्यांच्या कांद्याची गुणवत्ता कमी झाली, पावसाचा फटका बसतोय, कांदा पाणी सोडतोय, त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं हा खरा प्रश्न आहे. या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारनं पुढे येण्याची गरज आहे. सरकारनं कांद्याला किमान बावीसशे रुपये भाव जाहीर करावा आणि भाव फरक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. आता आंध्र प्रदेश सरकार आपल्या शेतकऱ्यांना, कांदा उत्पादकांना मदत देण्यासाठी थोडं पुढं आलंय. मग आपलं महाराष्ट्र सरकार देखील असं धोरण राबवेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसंच सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.